पिऊ नका द्या दारू दारू, पिऊ नका द्या दारू दारू, पिऊ नका गांजा दारू दारू, पिऊ नका गांजा दारू. कुणी ना बोलती म्हणती आता, म्हणती मारू मारू मारू, म्हणती मारू मारू मारू, म्हणती मारू मारू मारू, म्हणती मारू मारू. युग कसा लागला रंग निहा लागला, युग कसा लागला रंग निहा लागला, कोण देव पावला रे बिचाऱ्या भजनाशी लागला रे, बिचाऱ्या भजनाशी लागला रे.
अहो दारू सोडून द्यावं. अहो दारूच्या नादानं काही लागणार नाही हो. अहो खरं त्यांना खायला नाही, काही नाही.
देव पावला रे बिचारा, भजनाशी लागला रे बिचारा, भजनाशी लागला रे.
अहो ह्या दारू पाहिजे एक शरीर नाही राहिलं मग तुमचं. अंगाला एक मासला पुन्हा हाडकुलं होऊन गेलं माणसाला दारू पिऊन.
ए, बोंबलू नको. का मला या गण्या माझ्या समजतेस का तू? हा बा पतला वारला पण मोठा कडक.
हो पाहून घ्या ना, वारला हड्डी झालं तरी चांगलं.
जास्त बोलू नको. हा गाडूनच टाकीन मातीमध्ये. बोलते माझी बायको बोलते, माझी बायको बोलते. हा तुले का वाटलं दारू पिली का? हे बोलताडे दारू नाही पिली, मजा केली. माझी घरवाली घरी गेल्यानंतर का म्हणते म्हणून.
असं आहे.
अरे दारू नाही पिली, वावरात आणून येत होतो, ते फवारा दिवसभर मारला आणि एक पेंडी गवत घेतला आणि येत होतो. पाटील मिळाले.
हा.
पाटलाच्या घरी आवरे जावरे दोन पोरं झाले,
काय सांगता? म्हणजे तुम्ही दारू पिली नाही, माझे खाटा करत होते तुम्ही.
मस्त भुरे भुरे दोन पोरं.
पाटलाला काय डोकं फिरलं काय मग तुमचं?
हा पाटला आवो दोन पोरं झाले. पहिल्या वेळी आपल्याकडे कसा शुभम झाला,
होय ना,
दोन पोरं झाले. पाटलाच्या एका बाळसा पुऱ्या गावातले लोक जेवण करायला चालले. माझे म्हणे आपल्या बाया बायकोला घेऊन ये म्हणे मोठा.
असं होय? अहो जेवायला काय आहे ना तिथे?
तू तर कावरलीच आहेस, तू कमायस का? कोणाच्या घरी काही असलं वास आली, भजी बनवत असतील, करंज्या बनवत असतील, वडे बनवत असतील, या बहीण तू खावाची म्हणून तर ठोकर झाली.
अहो म्हणून म्हटले घरी अन्न चांगलं आणा, दान पाणी भरा, पाणी तेव्हा चांगलं घालायला चाटा आणि तुम्हाला पोकवते हल्यासारखी.
दोन पोरं झाले, त्याच्या घरी बाळसा, पुऱ्या गावातले लोक चालले.
हम्म
म्हणलं आम्ही दोघे जण येतो, म्हणलं जेवण करून चालले. तर चाल जाऊ. हा जो पाटलाचा आला.
अखी माय, हा एवढा लंबा का माय?
अरे कोणाचा लंबा राहते, कोणाचा लल्ला लाकूड राहते.
हट माय, मला बोलू पण देत नाही हे माणूस.
हा
अहो माझं म्हणणं असं आहे, अहो पाटलाचा लंबा वाडा पण म्हटली ना असा आडवा पण का म्हटली, असं बोलायचं होतं.
हा अच्छा अच्छा अच्छा, तू थांब आता थोडा वेळ, मी आवाज देतो.
द्या लवकर.
इकडे पाय, तू कोणती छत्री आहेस का तू?
काय मला ना माहीतच आहे.
दात काढते. हा पाटील, हा पाटील,
आले का?
आका भोकरा आहे का रे? याच्या समोर मी उभा हो, पाटील साहेब म्हणालो.
अरे बरोबर आहे ना?
हा
मागा तुम्ही का सांगितलं होत्या का माझी बायको मरण पावली,
हा उमर
मग हे कोटची आणले आता?
माहीतच नाही.
नाही नाही नाही.
पहिली बायको मेली, आदाशाची बायको गेली गणपतीच्या आदासा,
हा अच्छा, गणपतीच्या आदासा. हा दोन झाले.
तिने दोन लेकरं झाले, ते सोडली, तर हे तिसरी आणली मोवाडीवाली.
हा सर मोहाडीची असं आहे.
आवाज देऊ का?
हो त्यानं बोलवा ना.
थांब. तू तर बायकोले आवाज देते तर येत नाही, नुसती शिटी मारलं तरी बायको येते.
हा मानावं लागेल आहे धक्का तुमचा.
कप्प्यामध्ये का असे?
बरं, ज्या कामासाठी आल्या ते कामा हे घ्या, बाजाराला पाठवा.
हा हा अरे हो ना.
पाठवा ना.
ए ए माऊले, पाटलाच्या पाटलाच्या इथे दोन मुलं झाले नाही आणि बारसं काही होत नाही.
क्या जी? असं मग
पाटील का म्हणे माझ्या तुमच्या बायकोवर धक्का आहे का?
असं
अरे आपल्या बायकोले खाली खाली बस म्हणले तर झोपून जाते.
मग तुम्ही काय सांगितलं? असं म्हणजे आपली वर ठेवली तुम्ही.
मी सांगतो घरामध्ये मला काढून मारशील तर चालत, पण लोकांसमोर माझी इज्जत वाढवती वाढवती ठेव.
हो, ते सांगायची इच्छा काय, मी रोजच करते काम.
या पाटलाच्या जीतवरून,
या पाटलाच्या जिदवर,
या पाटलाच्या पाणीवरून
ह्या पाटलींच्या जिदीवर
हे माठ घे आणि बाजारात.
तयारी कर.
ही माठ घेते आणि बाजाराला जाते. हो माझा लालू.
वार मेरी बायको, हा टुकुर टुकुर पाहते रे.
गेली बायको का?
नाही राहिली.
गेली.
गेली म्हणजे
पण दोस्ता, एक गोष्ट आहे, तुला बहुत मोठी चूक केली.
काऊन? कोणती?
हो का?
हा
तुला आपल्या अंगणामध्ये मूर्तीची स्थापना केली, पण मला नाही सांगितलं.
हा
एखादी नारळ घेऊन मी आलो असतो पूजा करायला.
पाहू पाहू दे मला.
कवा मांडली?
अरे बापा बापा, या बहीण जातो म्हटलं बाजारले आणि हे उभी आहे म्हणजे का मला का समजतेच? जय दुर्गा मा, जय काली मा, जय शारदा मा. बाजारला जा. हा बाजार.
काय म्हटले? बाजारला जा. हो व, तुम्हाला असं वाटलं मी पाटलाच्या घरी जाईन आणि लदायचा माठ देईन, हे बाजाराला जाईन.
हा काय
आजवरी ऐकली नाही.
हा
हा घ्या तुमच्या दयाचा
बाजारला जा.
हा
अगे माय
काऊन लुगडा घेऊन देऊ का बे?
का म्हणते तू?
हातभर काकडी नऊ हात बी.
आम्ही जाऊ नाही तर नाही जाऊ.
ए राधा,
ए पाटील, ए पाटील, हा तुमच्या घरी धिंगाणा कशाचं?
आ आ कायच्या धिंगाणा?
राधा म्हणून आवाज दिला, मार चिल्लावत आली घरामधून.
हो.
तुमच्यासारखा आहो कमी. आम्ही उद्या जाऊ.
हा, जा नाही, नको जाऊ. ए राधा,
का म्हणता?
हे माठ घे आणि बाजारची वाट घे ग.
सर्व गवळ्या त्या पोरी गेल्या बाजारी, राधिका माय एकटी राहिली घरी रायाव, पुन्हा संग त्या मथुरेवा बाजारी जाऊ रायाव.
त्या गोपिकाला घेऊन जा,
ती नाही आली तर,
मग त्या सत्यभामाला घेऊन जा, मग त्या चंद्रसखी मावशीला घेऊन जा, मग मी येणार तुझ्यासोबत.
आणि ती नाही आली तर, आणि ती नाही आली तर बर माठ तयार करून ठेवा, येते मी त्यांच्या घराकडून.
हो हो, ठीक आहे, मी तयारी करून ठेवतो.
चाल बाई, ज्या धंद्याच्या भरोश्यावर पोट आहे, संसार जिंदगानी आहे, अशा धंद्याला विसरणं बरोबर नाही. बाजारला एकटी जाणार कशी? गोपिका हाय हिच्या घरी जाते आणि ती जर गेली असेल सत्यभामाकडे जाते आणि ती जर गेली असेल मावशीकडे जाते. तत्पूर्वी गोपिकाला आवाज देते, ही घरी असेलच ना? असेल. सत्यभामा बाई माझे लाडके बहिणी सत्यभामा बहिणी, सत्यभामा आगे सत्यभामा
काय ग राधा?
बाजारला नाही गेली?
नाही गेली अजून.
निचंत आहे का?
काय?
निचंत आहे? तुझा व्यापार कशाचा?
अगं माझा वापर दही दुधाचा.
दहा दुधाचा व्यापार आहे, मग बाजारला गेली नाही?
हो ना. नाही, एकटी कशी जाणार?
हा, गोपिका घरी असेल ना?
हो असेल ना.
आवाज देते का?
अगं पण मा गोपिकाशी माझं भांडण झालंय, माझ्याशी बोलत नाही ती.
ती नाही बोलणार तुझ्या सवेत?
नाही ना.
बरं, मी आवाज देते,
चला आपण दोघी जणी जाऊया.
विचारते तिला घरी आहे का मग.
बरं विचारा.
गोपिका माझे लाडके बहिणी गोपिका गोपिका गोपिका
अगं राधिका ताई,
बाजारला गेली नाही?
अगं पाहुणे असल्यामुळे आणि माझ्या घरी दसऱ्याचे सण असल्यामुळे पाहुणे असल्यामुळे मला उशीर झाला ग.
नाही, मला वाटलं का तू विसरली असशील.
नाही ना, विसरले नाही ग, दही पडूनच आहे.
चल बाजारला, मावशीच्या घरी जाऊ, मावशीला बाजारला नेऊ गोपिका.
जायचं का? चल जाय. अहो खरं बोलली, आपण कोवळ्या कोवळ्या मुली ह्या जंगलाच्या वाटेने एकट्या कसे जाणार?
हो,
मग मावशीला एक मानवाई बाईला घेऊन जायचं.
नाही नाही, हा चल मग.
चल जायचं मावशीकडे.
आधी मावशीचं घर आले.
आले का?
अगं राधा कुठे राहते?
अगो राधा आहे ना हो मागे.
हे मावशीचं घर आले.
माय, हे मावशीचं घर आहे का?
हो ना. अभी राधा,
कुठे गेली ग मावशी?
अगं राधा, अगं बाई मी नाही तिला आवाज.
आवाज द्या ना मावशीला.
मी पण येणार बाई.
मावशी मोठी फरफंदी.
हो बाई.
अगं तिला मी एक दिवस काय झालं, बाजारात गेली, भजे खायला भजे खाताना तिच्या चेहऱ्याकडे बघितली, तिचे दोन दात तुटले दिसले, मी हसली बाई.
हा
अशी रागवली माझ्यावर, तेव्हा झगडच केली.
हो का?
घरी असेल काय नाही?
माहित नाही बाई, आवाज देऊन बघ बरं.
मावशी बाई वा, माझे लाडके मावशी म्हटलं मावशी व मावशी.
अगे मावशी, दारे दोन दोन दादा हवा निघते का? ये ना लवकर.
अरे येत आहे मावशीने आता आंघोळ केली, कपडे घालत आहे.
आता धुवाची राहिली का? बारा वाजून गेले. ये लवकर लवकर. अहो जशी आहे तशी बाहेर ये, ये लवकर ये.
अगं
अगे मावशी,
थांब थांब. तुम्ही तुम्हाला का सांगितलं? मी आता सांगितलं का मी आंघोळ करून आली आणि जेमतेम तुमच्या घाई घाई निघलो तर ते चड्डीची विसरलो.
हा मग काय तुला लाज शरम काही वाटत नाही?
कशाची?
एवढी म्हातारी झाली.
बाबा पण मी म्हातारी आहे, तुम्ही तरुण आहात, मला येऊ दिल्या.
हा हा
तुम्हाला पहिले सांगितलं का बाई मी आंघोळ करतो, घरात बरोबर केलंही नाही लागलो आणि तुमच्याकडे आलो घाई गचकीनं.
असं होय.
मग का काय म्हणता तुम्ही?
काय म्हणता?
नाही नाही
अगं तुझ्याकडे एक काम होत.
हो ना.
पा, तुम्ही रंगरंगीचे काम सांगाल मग माझ्या जमणार नाही.
हा
का हो?
कसं?
अगं ही रंगारंगीचं काम नाही.
अय हा
आम्ही हे सोचलो होतं, अगं बाजाराला निघाले होते आम्ही, एकट्या दुकट्या पोरी जाऊ कसे म्हटलं, एखाद्या मानव्यात बाईला घेऊन जायचं सोबत.
बा म्हणजे तुमचा विचार आहे का आमच्या बरोबर बाजारला चाल?
हो
राधा गोपिका बाही राधा राधाव गोपिका बेटा, मी तुमच्या बरोबर बाजारला यायला हरकत नाही.
हा
तुम्ही तरुण मुली, मी तुमच्यात म्हातारी, तुम्ही भर मार्गाने चालाल, माझ्या जमल का?
हम्म हा नाही.
आणि उचलाची तर द्या मग आली उपा.
अहो तशी उपाध येणार नाही, पण मला एक सांग, तू अगोदर नवारी पातळ घालायची आणि हे काय घातली बा पोकळ पाकळ?
ऐ हा
अगे मा,
नाही ना, सांगू का बाई?
इकडे ये.
होय होय.
हो मावशी,
तुझ्या तुला माहित आहे हे पोकर पाकर घातली तर मग सगळे कपडे घेऊन यायचे ना.
हा सांगू मी तुम्हाला?
काय सांग?
अहो माझ्याकडे गजंबी कहाणी झाली बेटा. अचानक माझी प्रकृती बिघडली, प्रकृती बिघडली आणि बुढा म्हणते म्हातारे चल म्हणे दवाखान्यात जाऊ.
हा हा मग
म्हणलं तुला कुठे दवाखान्यात न्यायचं आहे? अहो म्हणे तुला नेतो म्हणे म्हणे. तर म्हणलं ठीक आहे चल. गेलो डॉक्टरकडे. गेल्याच्या नंतर म्हणजे डॉक्टर होते बसले. आता डॉक्टर बसले, साहेब म्हणतो मला तपासा बरं, माझी तब्येत बरोबर नाही. तो गुडघ्या तपासावर गेला. मी राहिलो इकडे बसलो.
हा मग काय झालं का म्हणे डॉक्टर?
आता बरं डॉक्टर गेला गेला आला बिचारा. हे म्हातारे म्हणे झोप पण येते.
हा
म्हणलं का ना का माणूस आहे हा.
झोप आली सगळी.
त्या पलंग हाता याच्यावर त्यांच्यावर झोप म्हणे. म्हणतो ए मी काय झोप?
हा
अहो म्हणे मी तुला ट्रीटमेंट करतो म्हणे.
काय करतो म्हणे?
ट्रीटमेंट करतो म्हणे.
अगं ए
ट्रीटमेंट.
आय
ट्रीटमेंट नाही म्हणत ग, ट्रीटमेंट म्हणतात.
हा मी म्हातारी बाई काका येईल जाऊ
हा हा
हा चल सांग मग
दे. हा
सांग मग सांग.
काय झालं?
आता तपासायला गेला.
हा
तपासलं ना त्याच्या देवखाने बाई दोन कानात टाकलं
हा
हा
आणि एक हातात धरलं आणि तो कसा करायला माहिती आहे?
कसा कसा?
आता मी म्हणलो हा का करतो ना का नाही.
हा हा
तर आला आणि त्यांना असं लावलं, असा लावलं, हो असा लावलं.
कसा?
म्हणून हा का करते ना का नाही. खरं सांगतो मी.
हो का?
हो मग मग भला मोठा येऊ आता काय
अरे मावशी त्याला टिटस्कोप म्हणतात.
काय त्याला आणि मग भला मोठा हे गोळा काढलं, समोरून सुये मागून ठोकर.
हम्म काय बघ? हा अगं ही मावशी तो गांजर असन.
काय गांजा
हो
अगं ए मावशी, तो मुळा असेल.
काय घ्या कोई नाही काही काय सांगते ना.
मग
हा आता मला आठवण आली.
हा
काय ग?
लौकी असन.
ते कसं राहते का ते? अगे समोरून सुये
अगं मावशी, हा तो दोडका असेल.
ओके दोन
ये गोडका नो एका.
मग कसा होता?
मग आला बुड्डे म्हणते तू कळावर.
हा
आता मग कळाव कसा हो?
हो आम्ही मावशी भले त्या दिमाग चालते का चालत बा अजिबात त्याला इंजेक्शन म्हणतात म्हणून तुला कळावर होई म्हणते.
नाही म्हणजे मध्ये तो साठी
तुला टोचत नाही तर का मग कसं का तब्येत खराब आहे.
म्हणजे म्हणलो मी झालो बाय कळावर. आता कळावर झालो म्हणलो का अशा कर नाही तर फिकर कर म्हणत का करणे उगा त्याला जेव्हा जसा त्याने इंजेक्शन लावला म्हणते बुड्डे खाली ती तब्येत दुरुस्त म्हणते.
हा
डॉक्टर साहेब म्हणलो मला बिमारी कोणती आहे?
कोणती?
हे म्हातारे घाबरावू नको म्हणते, तुला काय की नाही झाला म्हणते, तुला गॅसेसची बिमारी आहे म्हणते.
गॅसेस बिमारी म्हणतात.
हो
गॅसेस म्हणजे काय?
अगे मला हवा पासून होती हो म्हणून म्हणतो गॅसेस.
तर तुमचं म्हणणं आहे काय बेटा, जाऊ द्या बाकी नवीन
मग काय झालं? इशू सुधारली का?
सुधारली
हा, आता मग म्हणून म्हणून कसा काय घातलीस?
हाजरला घातलो.
हा काय म्हणे मग काय
हा ना, त्याच्यापासून काय झाला माहिती आहे? आता म्हणे तू बाई म्हणे ह्या काष्टी पातळ नेसायचा नाही म्हणे, काष्टी पातळ नेसू नको म्हणे.
हा
असा म्हणे हा काय झंगा, हा झंगा नेसत जा म्हणे, तू जशी जशी चालशील म्हणे तस
जगा असं
मावशी ग
तशी ती हवा कास्टिंग होईल म्हणे.
मावशी ग मावशी तू म्हणू नको नाही, बाजारात घाई कर ग, बाजारात घाई, बाजारात घाई कर ग, बाजारात घाई. अरे मावशी ग मावशी तू, मावशी ग मावशी तू म्हणू नको नाही, बाजारात घाई कर ग, बाजारात घाई, बाजारात घाई कर ग, बाजारात घाई.
ए मी आली असती पण तुम्हाला काय सांगू मी आपली जीवनाची कथा, म्हणून मी बाजार येत नाही आणि तुम्हीच जा बाजारी.
काय मग का सांग. कोणती ती जेवणाची सांग, सांगशील ना?
अगं माझ्या जीवनात बहुत काही आहे.
राधिका आव गोपिका, राधिका गोपिका, काय सांगू बाई, धन्याची मनाई मला, धन्याची मनाई, धन्याची मनाई मला, धन्याची मनाई.
आहो गोपिका बाई माई आहे. राधिका गोपिका गोपिका
राधिका गोपिका काय सांगू बाई, धन्याची मनाई मला, धन्याची मनाई, धन्याची मनाई मला, धन्याची मनाई.
अगं अव एवढी खेळमी झाली तरी
काय
हा अव
बुड्याला भेवते का वा?
बुद्ध्याला
आम्ही आपल्या नवऱ्या भेवत नाही, त्याला हा म्हणता अंदर तर अंदर होते.
आता
चालले आम्ही बिना नवऱ्याला विचार.
अगं एवढी खेडकी झाली पण पाहिल्याचा फॅशन पाहिजे.
फॅशन झाली आमची नाही, डॉक्टर पासून झाली. ए तुम्ही आजकालच्या पोरी सिनेमा पाहायला जाल न नवऱ्याला विचारताना बाहेर जाल.
हा हम्म. हा.
आम्ही पहिल्याच्या बाहेर आपल्या घरवेलाला विचारत होतो किंवा त्याच्या शब्दाच्या बाहेर नव्हतो निघत.
हा.
त्यानं म्हणलं तरी हे काम करतं तेच करायचे, तुम्हाला काय ज्ञान इकडे बनणार तिकडे जातात पण नाही.
हा. हा.
आमचा विचार आहे, आमचा नवरा पती परमेश्वर आहे आणि त्याच्या विचारानं आम्ही वागत आहोत.
हा.
तर मग ठीक आहे, मावसाला विचार पहिले, मग आमाच्या सोबत बोल, ठीक आहे?
हा हा विचारतो जातो. हा
विचार लवकर.
हा बुड्ढा घरी असेल, माया बुडगा घरी असेल, भाई मोठा कडक आहे आहे बुड्ढा म्हणला कडक आहे, आ घरी करते का न नाही का नाही विचारतो. हा का करून हो आजकाल बाया नाही भेटत मी त्या ताईनं म्हणला ना मी काय कारभारी कारभारी जी प्राणनाथ माझ्या माझ्या नवऱ्या बाजी कुठे गेला कुठे हा खेळबा कुठे गेला असेल? मी एवढ्याला बोलून राहिलो, याला आदत पडली आहे, याच्या घरी जाय त्याच्या घरी जाय त्याच्या घरी बसा, कोणाच्या बकरीच्या मागे लागते. चला त्याच्या शिऱ्या घेऊन एक घडी एक.
हॅलो, चला वावरातून घरी आलो, पण हे म्हातारी गेली कुठं काही माहित नाही. कमसे कम कुठं जायचं होतं तर कवाड लावून द्यायला पाहिजे. उघडं ठेवलं की कुत्रं वगैरे गेलं आणि सर्व अनाज खाल्लं तर काय करू ना आपण. पण काय हरकत नाही, जात कुठं कुठंही तु तुला काही बोलत नाही ना काही म्हणत नाही. चला आंघोळ करतो, जेवण करतो, जेवण झाल्या तर पूजापाठ करतो आणि भजन करतो आणि नंतर आपल्या कामाधंदाले जातो. हे भाषा हरे राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना, हरी हरी राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना. आश्रमात या कधी येतील, आश्रमात या कधी येतील, हीच माझी कामना. राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना.
कधी रे येशील, पाहतो माकया कधी रे येशील, हीच माझी प्रार्थना. राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना. सद्गुरुनाथ महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, संत तुकाराम महाराज की जय.
देवाला झाला ना जी, याची टेरवी आहे.
तेरवी आहे.
रामा रघुनंदन केव्हाचा संत झाला का बापा?
तुला माहित आहे?
नाही.
अरे सकाळी उठायचं, देवपूजा करायची, भजन करायचं, त्याच्यानंतर जेवण करायला जायचं.
हो पहिले
आता भजन झालं, आरती करतो, नंतर जेवण करायला येतो.
म्हणजे आरती केल्या, भजन केल्या, भजन बरोबर म्हणल्या, आणि आरती कशी केल्या?
हा हा तर आरती करतो ना आता रामायणाची.
कशी? अहो आरती म्हणताय का?
हो
नाही तर मग आमची आरती घर दिसतात म्हणून का?
तू म्हणते का असं आहे म्हातारे, तू असं कर, आजपासून तू आरती चालू कर, तू म्हणत जा, मग तुझी आरती दररोज देवळामध्ये मी म्हणत जाईल.
हा काय हा हा हात जोडा, हात जोडा ना.
हा हा जोडले हा.
तो मा सुटला.
का?
ए?
इकडे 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 तुला एक गोष्ट आहे का हो?
काय काय सांग. हा
तू मस्त आता नवलच वाटून राहिला तू आला तर.
नाही मला पाहून तुम्ही झुलत्या झुलत्या मला पाहून.
हा झुरत नाही का हो?
मग काय काम काय झाला?
आता आपण का जवान आहो का? मी धोतर नेसलो आहो आणि तू या बहीण हा कोणता तमाशा लावली तुला?
हा
हा कोणता लावलीस?
तू डायरा मारू नको बाय, मग मला चिडवू नको.
नाही मारत ना हो,
आजकालच्या बाया ऐकत नाही बा कोणाच्या.
मी रागाने नाही मारत, प्रेमानं मारतो मी.
प्रेमान मारता आरती.
मन आरती मान.